मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाहीये मित्रांनो. भरपूर अशी कामे आहेत जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर वेळेस असं होतं, एखाद्या गव्हर्नमेंटच्या स्कीम येतात मित्रांनो, ऑनलाईन स्कीमा येतात आणि जेव्हा आपण ऑनलाईन फॉर्म भरत असताना आपल्याला काही स्कीमामध्ये ration card नंबर हा विचारला जातो मित्रांनो. ते ration card नंबर आपल्याला माहिती नसतं आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर ते ration card नंबर आपल्याला ऑनलाईन घर बसल्या काढता येतं आणि ते कसं काढायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं तुम्हाला Google Play Store वरती यायचं आहे. प्ले स्टोअर वरती आल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय मेरा रेशन या नावाने एक ऍप्लिकेशन आहे. ते ऍप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी इन्स्टॉल केलेलं आहे. सिम्पली मी आता ओपन करत आहे. माझ्या केसमध्ये मी इन्स्टॉल केलेलं आहे, तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल झाल्याच्या नंतर सिम्पली ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला भरपूर ऑप्शन भेटणार आहेत. यापैकी आपल्याला हे जे 2 नंबरचं ऑप्शन आहे, हे 2 नंबरचं ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. मी यावरती क्लिक करतोय. यावरती क्लिक केल्याच्या नंतर परत आपल्या समोर 2 ऑप्शन ओपन होतील, ration card नंबर आणि आधार नंबर. तर आता तुम्हाला ration card नंबर चेक करायचा आहे, त्यामुळे तुमच्याकडे ration card नंबर नसेल तर सिम्पली आधार नंबर जे दिलेला आहे यावरती टिक मार्क करायचा आहे. ब्ल्यू कलरचं आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार नंबर इथे तुम्ही टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतोय. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी आधार नंबर टाकलेला आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करत आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकताय काही माहिती दिलेली आहे आणि यामध्ये मित्रांनो कार्ड नंबर तुम्ही इथे पाहू शकताय. या कार्ड नंबर समोरील हा जो नंबर आहे मित्रांनो हाच तुमचा ration card नंबर हा असणार आहे. हाच तुमचा ration card नंबर आहे मित्रांनो. मित्रांनो ही संपूर्ण माहिती इंग्रजीमध्ये दिलेली आहे. मित्रांनो ही माहिती तुम्हाला जर मराठीमध्ये पाहायची असेल, हे अलोकेशन मंथ, अलोकेशन इयर जे दिलेलं आहे, वरती जे दिलेलं आहे मराठीमध्ये पाहायचं असेल तर सिम्पली तुम्ही इथे पाहू शकता आहे. इथे 3 डॉट जे दिलेले आहे या 3 डॉट वरती क्लिक करायचं आहे. या तीन डॉट वरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय इथे मराठी लँग्वेज दिलेला आहे. मराठी यावरती क्लिक करायचं आहे. मराठी यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला सोयीचं होईल इन्फॉर्मेशन पाहण्यासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो संपूर्ण मराठीमध्ये हे आलेलं आहे. यामध्ये मूळ राज्य आपलं असणार आहे, मूळ जिल्हा असणार आहे, योजना कोणती आहे ते असणार आहे. त्यानंतर ration Card क्रमांक तुम्ही इथे पाहू शकताय अशा प्रकारे दिलेलं असणार आहे. आणि खालचा जो आहे मित्रांनो रास्त भाव दुकान त्यांचा नंबर हा असणार आहे, त्याच्या खालील मित्रांनो दुकानाचा नंबर हा असणार आहे. त्यानंतर वाटपाचा महिना तुम्ही पाहू शकता जानेवारी आणि इथे वाटपाचं वर्ष हे तुम्ही मंथ वाईज चेक करत असाल तर तिथे हे चेंज झालं असणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय वरती गहू दिलेला आहे मित्रांनो आणि खाली राईस दिलेला आहे. गहू किती आहे कार्डाला ते इथे दाखवलं जाणार आहे, राईस किती भेटणार आहे ते इथे दाखवलं जाणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने ration card नंबर काढू शकता आणि त्यासोबतच तुम्हाला रेशन किती भेटतं हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.